नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता करडईची भाजी बनवून दाखवत आहे. तरी चला पाहूयात आपण पुढे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते. आता मी करडईची भाजी स्वच्छ धुवून अशी चिरून एकदम चांगली घेतलेली आहे आणि व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यासाठी थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. तुम्ही तुरीची किंवा हरभऱ्याची कुठलीही टाकू शकता. बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या आणि कट करून घेतलेला लसूण. आता गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे ना तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. लसूण चांगला ब्राऊन कलरचा झाला ना त्याच्यानंतर मग त्याच्यात ते मिरचीचे तुकडे टाकायचे. मिरचीचे तुकडे चांगले तळल्याच्या नंतर मग मिरचीचे तुकडे करा किंवा मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी बारीक करून घेतली तरी चालते. आता आपण त्याच्यामध्ये जी करडईची भाजी घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मी जास्त डाळ टाकलेली आहे कारण भाजी थोडी होती म्हणून, पण करडईची भाजी छान आयुर्वेदिक आहे. पूर्वी अशा गावरान पद्धतीच्या करडईच्या भाज्या राहायच्या खायला. तुम्ही पण अशी भाजी करून पहा. आता त्याच्यामध्ये ते भिजत घातलेली डाळ पण टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ. तुम्ही भाजी किती करणार आहे त्याच्यानुसार मीठ टाका. तुमची किती भाजीची क्वांटिटी आहे त्यानुसार मीठ टाका. व असंच पाच मिनिटं चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. पूर्ण भाजीतलं पाणी हे झाल्याच्या नंतर आपली भाजी तयार होते. माझ्याकडनं थोडीशी डाळ जास्त झालेली आहे, तरी पण मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसण हे एकदम छान चविष्ट असं लागतं. तुम्ही पण अशी करडईची भाजी करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. त्याच्यामध्ये मी थोडे शेंगदाण्याचे कूट पण टाकलेलं आहे. थोडे मोठे मोठे शेंगदाणे कुटून टाकायचे, बारीक पण नाही. बारीक टाकल्यास नंतर चिकटपणा येतो भाजीला. आता आपली भाजी एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्ही पण पाहू शकता भाजीतलं पाणी एकदम चांगलं असं आटलेलं आहे. पाच मिनटं लागतातच पाण्या, कवळी भाजी असल्यामुळे त्याला पाणी सुटले हो गेले ना.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता, पाच मिनिटात भाजी तयार. करडईची भाजी आयुर्वेदिक आहे.